आता शरद पवार यांनीच वाढवलं टेन्शन. नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय पक्षात डावपेच, कुरघोड्या, बंडखोरी, नाराजी असले सगळे प्रकार सुरू आहेत. साहजिकच पक्षांच्या प्रमुखांची डोकेदुखी वाढताना दिसत आहे. पण आता शरद पवार यांनीच माढा निवडणुकीतील टेन्शन वाढवले आहे. भारतीय जनता पक्षाने उमेदवारीमध्ये डावलल्यानंतर मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून बंडाचं निशाण फडकावलं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीवर निवडणूक लढवण्याचा निर्धार जयसिंह मोहिते पाटील यांनी बोलून दाखवला. अर्थात संभाव्य उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मात्र अजूनही न बोलणेच पसंत केले आहे. यामुळे काय झालं, संभ्रमाचे वातावरण तयार झालं. मोहिते पाटील यांनी आपण तुतारी वाजवत असल्याचं जाहीरपणे सांगितलं, पण शरद पवार यांनी मात्र अजून तरी याबाबत कोणतेही संकेत दिल्याचे ऐकिवात नाही. उलट सातारा दौऱ्यावर असताना त्यांनी माढ्यातून धनगर समाजाला उमेदवारी द्यावी अशी आमची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आम्ही योग्य उमेदवाराचा शोध घेत आहोत असं विधान करून मोहिते पाटलांचं टेन्शन वाढवलं आहे. त्यामुळं मोहिते पाटील पवारांचा खरोखरच पवारांच्या तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार का असा सवाल उपस्थित होत आहे. माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते, मात्र भाजपाने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटील यांनी माढ्यातून बंडाची भाषा सुरू केली आहे. जयसिंह मोहिते पाटील यांनी तर भाजपाला केवळ माढ्यातून नव्हे तर बारामती आणि सातारा मतदारसंघातूनही हरवणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान भाजपकडून डावलण्यात आल्यानंतर मोहिते पाटील यांच्याकडून माढ्यात तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याबाबत चाचपणी सुरू झाली. त्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील हे आग्रही आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर माढा लोकसभा मतदारसंघातून प्रचार देखील सुरू केलेला होता आहे. पण आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भूमिका अजूनही भाजपाकडे झुकणारी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यामध्ये माढ्याच्या उमेदवारीवरून काही प्रमाणात मतभेद असल्याची देखील कुजबूज सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं सांगितलं जात असताना रणजितसिंह मोहिते पाटील मात्र देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेत्यांशी अजूनही चर्चा करताना दिसत आहेत.
भारतीय जनता पक्षाकडून मधल्या काळात मोहिते पाटलांना वगळून निंबाळकरांच्या उमेदवारीबाबत महायुतीच्या नेत्यांच्या बैठका घेतल्या होत्या. त्यामुळे मोहिते पाटील अस्वस्थ आहेत. कार्यकर्त्यांकडूनही तुतारी हाती घेण्यासाठी दबाव वाढत आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनीही तुतारी हाती घेण्याची मनाची तयारी केली असल्याचे सांगितलं जात आहे. पण शरद पवार यांच्याकडून अजूनही ग्रीन सिग्नल मिळाला नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे मोहिते पाटील अजूनही गॅसवर असल्याचे दिसून येते. माढ्यात एकीकडे मोहिते पाटील यांची चर्चा सुरू असताना सातारा दौऱ्यावर आलेल्या पवारांनी वेगळीच माहिती दिली. माढ्यातून धनगर समाजाला उमेदवारी द्यावी ही आमची इच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी आम्ही योग्य उमेदवाराचा शोध घेतोय. आमच्याकडे लोकांचे अर्जही आले आहेत. काही उच्चशिक्षित लोकांनीही आमच्याकडे उमेदवारी मागितली आहे, पण सामाजिक संतुलन राखण्याच्या दृष्टीने आम्ही खोलात जात आहोत, असे सूचक विधान करून पवारांनी मोहिते पाटील यांना इशाराच दिल्याचे मानले जात आहे. सांगोल्याचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख आणि करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील ही दोन तगडी नावे पवार यांच्या पुढे आहेत. माढा लोकसभा मतदारसंघासाठी ही नावे सध्या तरी पवार यांच्यासमोर दिसत आहेत. त्यातूनही शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी डॉक्टर देशमुख यांच्यासाठी माढ्याची मागणी केली आहे. बारामतीचे मताचे गणित सोडवण्यासाठी माढ्यातून देशमुख किंवा नारायण पाटील या दोन नावापैकी एकाला पवारांची पसंती मिळू शकते. त्यामुळे उमेदवारी मोहिते पाटील यांना की देशमुख अथवा पाटील यांना मिळते याकडे सोलापूरचे लक्ष लागले आहे. शरद पवार माढ्यातून नक्की कोणाला उमेदवारी देतील असं तुम्हाला वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉनला जरूर क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.